हुंड्यासाठी सासरी होणाऱ्या छळाला कंटाळून वैष्णवी हगवणे हिने आत्महत्या केल्याच्या घटनेनंतर मराठा समाजाने कौटुंबिक हिंसाचार करणाऱ्या कुटुंबावर बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतली आहे. अशा कुटुंबासोबत रोटी-बेटी व्यवहार केला जाणार नाही. तसेच लग्नकार्यात हुंड्याची मागणी, बडेजावाच्या अनिष्ट प्रथांना आळा घालण्यासाठी आचारसंहिता तयार करण्याचा निर्णय घेतला आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाचे पडसाद पुण्यासह राज्यभरात उमटत असून त्यासाठी कारणीभूत प्रवृत्तीवर बहिष्कार टाकण्याची भूमिका मराठा समाजाने घेतली आहे. या संदर्भात मराठा समाज बांधवांची पुण्यातील शांताई हॉटेलमध्ये चर्चा झाली. यावेळी वैष्णवीला सकल मराठा समाज संभाजी ब्रिगेडतर्फे आदरांजली वाहण्यात आली. तसेच लग्नकार्यातील अनिष्ट प्रथा दूर करण्यासाठी आचारसंहिता तयार करण्याविषयी चर्चा करण्यात आली.
हगवणे कुटुंबात जी वैष्णवीची हत्या झाली, ही हत्या एक सामाजिकदृष्ट्या कलंक, हगवणे कुटुंब हे समाजासाठी कलंक आहे. ह्या आत्महत्येनंतर समाजानं जागृत होणं गरजेचं आहे की हुंडा बंदी, हुंडा पद्धत ही बंद झाली पाहिजे. ज्या अनिष्ट रूढी लग्नामध्ये अनावश्यक खर्च केला जातो तो खर्च टाळला पाहिजे. आमच्याकडे एक समज आहे की मोठ्या घरात नोकरदार असेल, मोठा श्रीमंत असेल त्याच्यातच मुलगी द्यायची, ही एक पद्धत बंद झाली पाहिजे. गरीब घरचाच होतकरू उद्योजक शेतकरी जरी असला तरी त्या घरात आपली मुलगी देऊन त्या मुलीला सबळ कसं करता येईल, त्यांना कसं पाठबळ देता येईल हे मराठा समाजानं आता तपासलं पाहिजे. मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी गेली 25 वर्ष झालं ही जागृती करण्याचं काम महाराष्ट्र नाही तर देशभरात मराठा पातळीवर केलेलं आहे. त्याच पद्धतीने यापुढील काळामध्ये समाजामध्ये सर्वप्रथम जागृती झाली पाहिजे, हुंडाबंदी झाली पाहिजे, लग्न कमी खर्चामध्ये झाले पाहिजेत आणि सामूहिक विवाह सोहळे जेवढे जास्त जास्त पद्धतीने होतील आणि कमी खर्चामध्ये होतील, डॉल्बी, डीजे, फटाके हे टाळून, हळदीचे कार्यक्रम, कुंकाचे कार्यक्रम, टिळ्याचे कार्यक्रम हे टाळून एका दिवसामध्ये लग्न मोजक्या खर्चामध्ये कसं करता येईल हे जर मराठा समाजानं पाहिलं तर नक्कीच वैष्णवीसारखी जी हत्या झालेली आहे हुंडाबळीसाठी ती या पुढील काळामध्ये मराठा समाजामध्ये होणार नाही. मराठा समाजच नाही तर तत्सम समाजामध्ये जी अनेक अनावश्यक चुका आहेत ह्या देखील समाजाला टाळता येतील.